संसद सुरक्षा गोंधळाप्रकरणी आज पुन्हा तब्बल 49 खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. यात महाराष्ट्रातील 2 खासदारांचंही निलंबन झालंय. खासदार सुप्रिया सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांनाही आज निलंबित करण्यात आलंय. खासदारांच्या निलंबनानंतर लोकसभेत खासदार आक्रमक झाले होते. त्यानंतर आज आणखी 49 खासदारांवर कारवाई केल्यानं आतापर्यंत तब्बल 141 खासदारांचं निलंबन झालंय. यात शशी थरूर, डिंपल यादव, मनीष तिवारी यांचंही निलंबन करण्यात आलंय. संसदेतल्या घुसखोरी प्रकरणावर चर्चा करण्याची मागणी विरोधक सातत्यानं करतायत. मात्र निलंबनाची कारवाई करत सरकारनं विरोधकांना उत्तर दिलं असल्याची चर्चा आहे. देशाच्या इतिहासात एवढ्या मोठ्या संख्येनं खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्याची ही पहिलीच वेळ आहे. खासदारांच्या निलंबनाचं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. 13 डिसेंबरला 4 जणांनी संसदेची सुरक्षा भेदली. केंद्रीय गृहमंत्र्यांनी सभागृहात निवेदन देण्याची विरोधकांनी मागणी त्या दिवसापासून लावून धरली आहे. 14 तारखेला गृहमंत्र्यांच्या निवेदनावर आक्रमक भूमिका घेतल्यानं 14 खासदारांचं निलंबन करण्यात आलं. त्यानंतर 18 डिसेंबरला विरोधक पुन्हा आक्रमक झाले. दोन्ही सभागृहातील 78 खासदारांचं निलंबन करण्यात आलं. विरोधकांनी संसदेच्या पायऱ्यांवरती निदर्शनं देखील केली. त्यानंतर आज गृहमंत्र्यांच्या निवेदनावर विरोधक ठाम असल्यानं पुन्हा 49 खासदार निलंबित झाले. प्रमुख विरोधी नेत्यांची संसदेच्या गांधी पुतळ्याजवळ आजही निदर्शनं बघायला मिळाली. शरद पवारांनी राज्यसभेचे सभापती धनखड यांना पत्र लिहिलंय या कारवाई संदर्भात.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.